भाजपच्या संघटन पर्व प्रदेश कार्यशाळेत महाराष्ट्रातील सर्वाधिक सदस्य नोंदणी करणाऱ्या विधानसभा मतदारसंघातील लोकप्रतिनिधींचा मंगळवारी सन्मान करण्यात आला. यामध्ये पनवेलचा क्रमांक हा दिलेल्या कोट्याच्या प्रमाणात महाराष्ट्रात आठवा आल्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या हस्ते पनवेल मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांचा सत्कार करण्यात आला. जगातील सर्वात मोठे असलेल्या भाजपचे सदस्यता नोंदणी अभियान राज्यभरात उत्साहात सुरू आहे. यानिमित्त मुंबईतील श्रीमती नादा ठाकरसी महिला विद्यापीठाच्या पाटकर सभागृहात संघटन पर्व अभियानाअंतर्गत कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेला भाजपचे राष्ट्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाश, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे, माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार, विधान परिषदेचे गटनेते प्रवीण दरेकर यांच्यासह मंत्री, आमदार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.